स्थानकाच्या समोर असलेल्या आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसले, तर दुसरीकडे मराठा कार्यकर्ते जे आहेत ते संपूर्ण रस्त्यावर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मंत्रालयाच्या समोरचा हा परिसर आहे आणि आपण बघतोय की अक्षरशः गाड्या अडवत हे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणून जाताना पाहायला मिळत आहेत. रस्ता जो आहे तो या ठिकाणी त्यांनी अडवलेला बघायला मिळत आहे आणि रस्ता अडवत म्हणजेच सर्वसामान्य मुंबईकरांची गैरसोय जी आहे ती या निमित्तानं होत असलेली बघायला मिळत आहे. कार्यकर्ते हे घोषणाबाजी करत या ठिकाणी मंत्रालय परिसरामध्ये शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी या ठिकाणी गाड्या देखील अडवलेल्या पाहायला मिळत आहेत आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा करत मंत्रालय परिसरामधून हे जे कार्यकर्ते आहेत ते जाताना सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात जे आहेत ते देखील तैनात असलेले बघायला मिळत आहेत. पोलिसांचा पहारा देखील त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. दुसऱ्या रस्त्यावरून जे आहे ते पोलीस जाताना बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा मंत्रालय परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील या ठिकाणी जे आहे ते हे आंदोलक मंत्रालय परिसरामध्ये घोषणाबाजी देताना बघायला मिळत आहे. दुसरीकडे हमीपत्र जे मनोज jarange patil यांनी दिलं होतं त्याच्यामध्ये अर्थात सर्वसामान्य मुंबईकरांना कोणता त्रास होणार नाही असं देखील सांगितलं होतं. मात्र परिस्थिती जी आहे ती काहीशी वेगळी दिसून येते, कारण या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या अडवत भर रस्त्यात हे आंदोलक या ठिकाणी पायी जाताना पाहायला मिळतात. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात ही गैरसोय जी आहे ती सर्वसामान्यांची या निमित्तानं होताना बघायला मिळत असल्याचं दृश्य हे मुंबईच्या प्रत्येक महत्त्वाच्या रस्त्यांवर दक्षिण मुंबई परिसरामध्ये खास करून दिसून येते. कॅमेरा पर्सन नितीन खरातसह वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.